जोयदा येथील अपूर्ण अंगणवाडी इमारतीची चौकशी करा, बिरसा फायटर्सची प्रशासनाकडे मागणी. जोयदा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथील अंगणवाडी इमारतीचे 2009-10 किंवा 2010-11 या काळात मानव विकास कार्यक्रम अंतर्गत अपूर्ण बांधकाम करून पूर्ण निधी लाटल्याचा आरोप बिरसा फायटर्स संघटनेने केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करावा व लाटलेला निधी वसूल करावा, अशी मागणी संघटनेने प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. अपूर्ण व निकृष्ट काम. संबंधित अंगणवाडीचे बांधकाम अत्यंत निकृष्ट असून ते आजही अर्धवट स्थितीत आहे. अंगणवाडी क्रमांक 4 मधील बालकांना खाजगी घरात बसवावे लागते आहे. तक्रार असूनही चौकशी नाही. संबंधित प्रकरणाबाबत जिल्हा परिषद धुळे, जिल्हाधिकारी, महिला व बालविकास समिती व अभियंता विभाग यांच्याकडे निवेदने देण्यात आली आहेत. मात्र चौकशीस प्रशासन टाळाटाळ करत आहे. दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करून निधी वसूल करण्यात यावा, अन्यथा जिल्हा परिषद धुळे समोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बिरसा फायटर्सने दिला आहे. निवेदन देताना राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, तालुका अध्यक्ष नरेंद्र पावरा यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जोयदा येथील अंगणवाडीच्या अपूर्ण व संशयास्पद कामावरून ग्रामविकास व बालकल्याण यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिले असून तात्काळ कारवाईची मागणी होत आहे. NEWS18महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.